हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललो बाहेर, तर थोडीशी खरेदी करायची आहे म्हणून चाललो आहे. तर मी, कार्तिकचे पप्पा आणि कार्तिक आम्ही तिघंच चाललो आणि कुठं पण गेलं तर आम्ही नेहमी तिघंच जातो आहे. पण आज थोडंसं लवकर चाललो आहे, कारण की संध्याकाळ परत घरी यायचं आहे लवकर. तर आजचा वार आहे गुरुवार, तर माझा आणि कार्तिकच्या पप्पाच्या दोघांचा पण आज उपवास आहे. देवपूजा वगैरे आणि पूजा मांडणी काही होणार नाही. आज मला अडचण आली आहे, त्याच्यासाठी मग थोडंसं खरेदी पण करायची आणि बाहेर फिरायला पण होईल म्हणून आम्ही आज चाललो आहे. तर पूजा मांडणी काय करायचं नाही म्हटलं तर खरेदी वगैरे काय करायचं ते घेऊन येतो आहे. तर काय काय खरेदी करणार आहे तुम्हाला मी सांगते. आणि आता बघा मी कुठं आलं, दोन्ही साईडला रूट तुम्हाला सांगितलं ना, दोन्ही साईडला कुठून पण आम्ही येतो. आणि आता बघा पोहे नाक्यावर आलो आहे. कार्तिक म्हटलं की बोगद्याच्या खालून जायचं, तर आम्ही बोगद्यातून खालून चाललो आहे आज. तर सगळ्यात पहिले रिलायन्स मॉलला जाणार आहे. तर कशासाठी चाललं आहे तुम्हाला सांगते मी. तर आता बोगद्याच्या खालून आणि भाजी वगैरे आहे थोडंफार, ते पण आम्ही घेऊन आणणार आहे. तर बोगद्यातून खालून गेलं तर जरा भारीच वाटते. तर आपण गावाकडे गेलं तर बोगद्यातून जातो तर किती भारी वाटतं, अंधार तसंच काहीतरी वाटते, तर छान वाटते. तर इथं बघा आम्ही रिलायन्स मॉलला आले. तर बाजार भरताना ते तुमच्यावर राहिलंच ते शेअर करायचं, कारण की ते आणल्या आणि बाजूला ठेवलं आहे, तर मला विसरूनच गेली. तर रिलायन्स मॉलमध्ये बाजार भरताना कार्तिकचा बेल्ट, कार्तिकच्या पप्पाचा ना आम्ही बेल्ट घेतलेला ना, तेच रिटर्न करायला चाललो आहे. तर कार्तिकच्या पप्पांनी शिडीने गेलं, मी आणि कार्तिक बघा आम्ही लिफ्टनी चाललो आहे. तर कार्तिक बोलला की चला आज आपण, गर्दी पण नाही थोडी आहे आणि दुपारी 4 वाजता एवढी गर्दी नव्हती, तर म्हणजे चला आपण लिफ्टनी जाऊया आपण. तर कार्तिकचे पप्पा शिडीने गेले आणि आम्ही दोघं लिफ्टनी आलो. तर बेल्ट घेतला ना तो छोटासा झाला, तर ते रिटर्न करायला आलो, चेंज करायला. संध्याकाळची पण वेळ होते आणि घरी जायचं गडबड होतं, तर घेतलं तर ते साईज बघितलं नाही, छोटीशीच घेतली. तर आता घेतलं बरोबर साईज घेतली. तर इथं थोडंसं फिरलो आम्ही, तर बिल केलं आणि त्याच्यानंतर बाहेर निघालं. कार्तिकच्या हातात बघितलं तुम्ही बेल्ट, तरी मी घरी एकदा तुम्हाला दाखवते कोणचा बेल्ट घेतला आणि निघालो. त्याच्यानंतर गाडीवर बसून अजून एक खरेदी करायची तुम्हाला सांगते. तर इथून आम्ही आता राजवाड्याला जाणार आहे. तर पाठून मागूनच चाललो आहे, तर राजवाड्याला चाललो आहे. आणि हे बघा हे कोणचं आहे, राधिका रोड आहे वाटतं, ड्रम वगैरे दिसलं की राधिका रोड आहे हे. इथून ना मोती चौकात जाणार आहे, तिथं किड्स लेडीज असं सगळं भेटतंय. बॉम्बे चिप म्हणून शॉप आहे, तिथं चाललो आहे. तर एकाला गिफ्ट घ्यायचे, एक गोडशी मुलगी आहे तिच्यासाठी गिफ्ट घ्यायला लागली. कशासाठी काय आहे ते मी वेळ आल्यावर तुम्हाला दाखवते, पण गिफ्ट काय घेणार आहे ते तुमच्यावर शेअर करते. तर तिच्यासाठी जीन्स आणि एक टॉप घेणार आहे. तर ते तिच्या आणि लेटेस्टमध्ये आता ट्रेंडिंगमध्ये आलं ना त्या टाईपमध्ये मी घेणार आहे.
कार्तिकला पण इथूनच घेते. कार्तिकचे कपडे पण छान भेटतात ते. आणि त्याने आता घातलं आहे ना तो कोटसारखा, तो इथूनच घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी म्हटले ना पोरींसाठी पण छान असं भेटणार, लेडीजसाठी पण छान भेटतं आहे. एखाद्या दिवशी माझं पण मी घेणार आहे. तर पहिल्या कार्तिकच्या इकडे बड्डेचं पण घेतलं आणि दिवाळीच्या टायमिंगला पण घेतलं. आणि प्रत्येक वेळी आम्ही कार्तिकचं ड्रेस वगैरे म्हणजे काय पण घ्यायचं असलं तर इकडे येतो, म्हणून त्या लेडी छोट्याशा बाळासाठी पण घ्यायला इकडेच आले. तर कार्तिकच्याच बरोबरची ती, तिला घ्यायला लागलो. कपडे घेतले, त्याच्यानंतर आम्ही निघालो. तर पार्किंग थोडंसं लांब आहे, तर आम्ही चालत निघालो, कारण की इकडे कुठं मला पार्किंगला भेटलं नाही गाडी लावायला. तर कार्तिकचे पप्पा तिथं जाऊन पार्किंगला गाडी लावले, तिथपर्यंत आम्ही आता चालत चाललो. तिथून मग तर कपडे खरेदी करून एका शॉपमध्ये आलो. कार्तिकसाठी आहे ना व्हाईट शूज ना खरेदी करायला एका शॉपमध्ये आलं कार्तिकच्या, आणि मापाचं घ्यायला आलो. तर 2-3 दुकान बघितले तर भेटलं नव्हतं, तर इकडे भेटलं, तर त्याच्या मापाचं भेटलं आणि शूज घेतलं, व्हाईट शूज. त्याच्यानंतर मग बाहेर निघालो. तिथून ना स्टँडपाशी जाणार आहे, स्टेडियमच्या इथं. तर कशासाठी जाणार आहे तुम्हाला मी सांगते, कारण की हे बघा 7 स्टार स्टँडच्या बाजूलाच आहे. तर कार्तिकसाठी गिटार घेतलं ना तर एका दिवसात तोडले. तर तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं वाटतं. तर कार्तिकला गिटार घेतला तर एका दिवसात त्यांनी तोडलं. गिटारची ना वायर कुठं भेटते का ते शोधण्यासाठी आम्ही इथं स्टेडियमच्या इथं आलो आहे. हे स्टेडियम एका स्टेडियमच्या बाजूला ते शॉप आहेत ना, तिकडे आले बघण्यासाठी. तर त्यांनी एका दिवसात तोडलं. तर आम्ही लय शोधायला लागलो, भेटलं नाही. कार्तिकचा डॅन्स आहे स्कूलमध्ये, डॅन्ससाठी ना गिटार लागणार आहे, त्याच्यासाठी बघायला लागलो. तर दोरा बांधून चाललं तर नाही व्यवस्थित झालं, त्याच्यासाठी आम्ही लय शोधायला लागलो आहे. तर त्याला सांगते प्रत्येक वेळी आपली वस्तू कोणची पण असलं जपून दे, जपून घ्या, तर तो ऐकतच नाही. एका दिवसात तोडलं तर आता किती शोधलं, आता 6 वाजलेत घरी यायला, तर शोधायला लागले कुठंच नाही भेटलं. आता बघू काहीतरी जुगाड करावं लागेल, आता कार्तिकचे पप्पा करेल. तर त्याच्यानंतर हे बघा शूज, तर व्हाईट शूज घेतलं कार्तिकसाठी, तर ते तुम्हाला दाखवते. घरी आली आणि हे बघा दाखवायला लागले व्हाईट शूज. त्याच्यानंतर बेल्ट घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर त्यांच्याच मापाचं घेतलं, पहिलं छोटं होतं म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि आता हे मोठं घेतलं आणि ब्रास आहे पुढे आणि 10 कलरचं आहे. मी 10 कलर म्हणतात, त्याचं कोणचं कलर माहीत नाही, इंग्लिश कलर आहे. त्याच्यानंतर त्या पोरीसाठी हा ड्रेस घेतलेला आहे. तर हे बघा ड्रेस घेतलं, दाखवते तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान आहे आणि येलो कलर आहे, एकदम लाईट आहे आणि फ्रेश कलर आहे, छान वाटते मला बघूनच ड्रेस छान वाटला. आणि हे जीन्स काहीतरी ट्रेंडिंगमध्ये लहान पोरांनाच माहिती आहे, आपल्याला तर काय माहिती.
तर हे पण मला पण खूप आवडली. तर इथं बघा मी चाय पिते. तर संध्याकाळी वाजले 6 ना, तर चाय पिते. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आजचा दिवस असा गेला कारण की देवपूजा नाही, काय नाही, थोडंसं मन नाराज आहे माझा. तर असो, होतंय सगळ्यांबाबतीत. चला बाय.